नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आदित्य चक्क आता पारूला लग्नासाठी मागणी घालणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की आदित्य, पारू, प्रीतम आणि ही दिशा हे सगळेजण आता विकेंडसाठी आणि ऑफिसच्या कामासाठी आता खूप दूर घरापासून गेलेले असतात आणि त्यामध्येच आता आदित्य आणि पारू एकमेकांच्या प्रेमामध्ये पडतात. तर हे सगळं काही प्रीतमच्या चांगलंच लक्षात येतं, कारण की प्रीतमला कळतं की आपल्या दादाचं पारूवरती खूप प्रेम आहे, कारण की पारू ही प्रीतमची चांगलीच बेस्ट फ्रेंड असते. तर इकडे ही नालायक दिशा त्यांच्यासोबत असते, त्याच्यामुळे तिची ती ओव्हर ॲक्टिंग बघून तर जास्तच राग येतो. तर इकडे आता पारूच्या सोबतीला गणी देखील असतो आणि गणीला देखील वाटत असतं की प्रीतम सर, मला एक सांगा, हे आदित्य सर आणि माझी तायडी असे दोघे जण बी एवढे जवळ एकमेकांच्या का जातात, असा हा प्रीतमला आदित्य सरांबद्दल हे सगळं काही गणी विचारत असतो. पण त्यावेळेस मात्र बिचारा गणीला काय माहीत ते दोघे जण एकमेकांच्या प्रेमात आहेत. तर इकडे पारूला देखील वाटत असतं की आदित्य सरांपासून आपण थोडं लांबच राहिलं पाहिजे, कारण की ते आपले मालक आहेत आणि आपण त्यांचे नोकर आहेत. तर इकडे ही दिशा वेळोवेळी आता पारूला टोमणे मारत असते, कारण की तुझ्यासारखे मोलकरीण म्हणून पारूला टोमणे मारत असते आणि सगळ्यांपुढे पारूची इज्जत घालवण्याचा प्रयत्न करत असते. पण तरी देखील आपली पारू कधी देखील कोणाला देखील डगमगत नाही, कारण की तिला किती जरी अपमान केला दुसऱ्यांचा तरी ती दिशासोबत आदरानेच बोलत असते. पण जसं जसं हे सगळं प्रीतमला ऐकायला येतं तसं तसं प्रीतमला ह्या दिशाचा खूपच राग यायला लागतो, कारण की एकतर दिशाला वाटतं की मी कधी एकदा प्रीतमसोबत लग्न करून त्या घरामध्ये जाते आणि सगळी काही किर्लोस्करांची प्रॉपर्टी लुबडते, असं ह्या दिशाला झालेलं असतं. एकदा का मी हे सगळं काय केलं की एकदा ह्या प्रीतमला मला हाकलायला तयारच मी झाले. तर त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला आता दरवाजापाशी आणण्याचा हा सगळा काय डाव त्या दिशाचा असतो. तर मित्रांनो, इकडे अहिल्यादेवी किर्लोस्करचा आता जुनं खूप मोठा आता दुश्मन आता बाहेर आलेला असतो, कारण की कदमांसोबत अहिल्यादेवी किर्लोस्कर की जी जुनी दुश्मनी असते ती सगळी काय आता बाहेर येताना तुम्हाला पाहायला दिसेल. तर इकडे आता आदित्य देखील पारूच्या प्रेमामध्ये पागल झालेलाच असतो. तर मित्रांनो, आदित्य आणि पारूच्या आता रोमॅन्टिक लव्ह स्टोरी तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, आदित्य आपल्या पारूला प्रपोज देखील करणार आहे आणि लग्नासाठी मागणी देखील घालणार आहे. तर ह्या एपिसोडची तुम्ही सगळेजण वाट बघत असाल तर लवकरच हा एपिसोड तुम्हाला पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर मनापासून तुमचे आभार. धन्यवाद.